kokanच्या प्रेमात उगाच लोक पडत नाहीत. kokan दौऱ्यात आज आपण जाणार आहोत arewarebeach. Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, kokan दर्शनमध्ये आज आपण जाणार आहोत arewarebeach आणि गणपती बाप्पाच्या दर्शनाला, अर्थात ganapatipule. आपण आरेवारे येथील निवांत किनारा या स्टे हाऊसमध्ये इथं थांबलो आहोत. आणि आरेवारे येथील निवांत किनारा या स्टेमध्ये आम्ही आलो. मध्ये झोपा काढून छान. एका बाजूने घाट आणि दुसऱ्या बाजूने समुद्र किनारा असे सहसा न पाहिलेले कॉम्बिनेशन पाहायचे असेल तर ratnagiri जवळच्या आरेवारे बीचला भेट द्यायलाच हवी. ratnagiriपासून साधारण 15 किलोमीटर अंतरावर आरेवारे समुद्रकिनारा आहे. पर्यटकांची नेहमीची गर्दी, समुद्रकिनाऱ्यावरील कलकल इथे बघायलाही मिळणार नाही. त्यामुळेच दूरवर पसरलेला समुद्र, पांढरा शुभ्र रेती, आजूबाजूला नारळाची आणि सुरूची बने अशा अस्सल kokanातील निसर्ग सौंदर्याचा अनुभव येथे घेता येतो. arewarebeachवर आम्ही आलो आहोत. मस्त असा भिजण्याचा आनंद इथे सगळेजण घेत आहोत. फोटो सेशन आणि reels मध्ये आता आम्ही गुंग झालेलो आहोत.
फक्त घेताना काय करायचं, जी पळतं तिलाच घ्यायचं.
प्रशिक्षण चाललंय आमचं reels करायचं. ते इथं आमचं मॉडेलिंगचं शूटिंग सुरू आहे आणि इथं मुलांचं भिजणं चालू आहे आणि आमच्या reels काही थांबत नाहीत. खूप काय काय सुचायला लागलंय. फुल एन्जॉय सुरू आहे. कसं वाटायलंय? फुल टू धमाल चालू आहे. आहा, kokan आपलंच असा, करा एन्जॉय.
येवा kokan आपलं असं नाही.
स्टारफिश, ट्विंकल ट्विंकल पाण्यातला स्टारफिश.
फॉरेनचा समुद्र फिका पडेल असा हा समुद्र. महाराष्ट्रातील सर्वात शांत भारी असा समुद्र. निसर्ग सौंदर्य म्हणजे स्वर्ग सुखच जणू. इथलं निसर्ग सौंदर्य, शांतता, फक्त खळखळणाऱ्या लाटांचा आवाज तुमचं सर्व टेन्शन दूर करेल. हा सागरी किनारा, ओला सुगंध वारा. समुद्र म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर दृश्य येतं खळखळणाऱ्या लाटा आणि भरभरणारा वारा. समुद्राकडे पाहिलं की असं वाटतं कसा आणि कुठवर पसरला आहे. दूरवर समुद्राकडे बघत बसलं तर 2 तास असेच निघून जातात आणि समुद्राच्या पोटात आपली सारी दुःख चिंता आपोआप मिटून जातात. मन शांत शांत वाटतं. त्या अथांग लाटा खूप काही शिकवून जातात.
सोबतच होतो आणि हनुमापुरे सरांच्या क्लासच्या ट्रिपला.
आणि हा हनुमापुरे सरांच्या क्लासला, आणि तेव्हा सहल गेली होती. कुठली सहल गेली? गोकाकची. पण त्यावेळेला आमच्या मम्मीनं मला पाठवलं नव्हतं, रिझन वॉमिटिंग असं ती दिलं होतं. पण ती गेलेली मला सोडून आणि आज तिनंच मला घेऊन आलेला आहे.
पण मी गेलेले, भरपाई काढली हो
हो. <laughs> तर अशी आमची मस्त स्ट्रॉंग बॉन्डिंग वाली मैत्री आहे आणि मैत्री ही अशी जपायची असते.
खूप वर्षानंतर.
आता इथून आपण होमस्टे या ठिकाणी जात आहोत आणि तिथे चेंज करून आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाला गणपतीपुळे येथे जाणार आहोत. इथं मस्त चिकण्या चिकण्या अप्सरा साडी नट्टाफट्टा लेवून इथं तयार झालेले आहेत, रेडी गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. संध्याकाळ होत आलेली आहे आणि सगळे आता रेडी झाल्यात आणि चला आता आपण जाऊया गणपती बाप्पाच्या दर्शनाला. चला
आता आपण चाललो आहोत गणपतीच्या दर्शनाला. गणपती बाप्पा moraya.
मोरया. तर माझ्या पाठीमागे आमचा ग्रुप आहे आणि आम्ही बाप्पाच्या दर्शनाला निघालो आहोत आणि काही अंतरावरतीच बाप्पाचं मंदिर आहे. चप्पल स्टँड आहे, तिथं चप्पला ठेवायचे. इथून नारळ वगैरे घ्यायचं चालू आहे. दुकान आहे तिथं.
मंदिरात प्रवेश करण्यापूर्वीच गणपतीचे वाहन असणारे मूषकराज आहेत. असे म्हणतात की यांच्या कानात सांगितलेली आपली इच्छा थेट गणपतीजवळ जाऊन पोहोचते आणि बाप्पा ती इच्छा पूर्ण देखील करतात. पण एक लक्षात असू दे, मूषकाच्या एका कानात सांगताना दुसरा कान हा बंद करून इच्छा सांगावी, नाहीतर इकडून बोललेले तिकडून जाऊ शकते. श्री गणेशाची आरती सुरू झालेली आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बाप्पाचं दर्शन मस्त झालं. खूप वेळ झालं, समाधानरित्या झालेलं आहे आणि खूप छान वाटलेलं आहे. पॉझिटिव्ह वाईब्स येतात. दर्शन मस्त झाले आणि आम्ही आता बाहेर पडत आहोत. आणि गणपती बाप्पा moraya. बाप्पाच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांना इथे प्रसाद सुद्धा दिला जातो. बाप्पाचा प्रसाद दाखवा.
सगळ्यांना जरा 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 घ्या.
moraya.
सगळ्या जरा जरा.
ओळखा आपला कुठला आहे.
Why, oh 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 why, why, oh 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 why, oh.
जेवण
नाही आलं ग.
तिकडे चालले वाटतं.
काकी.
हा,
तू ते जर तिकडं.
तू कुठे सरकणार आहेस?
आलीच मग अशी तिथं आता.
भूक लागल्या, ताट द्या मला.
हा, ते बाहेर जेवायचं म्हणून सांगितलं नव्हतं तिथं.
असंच करूया.
1.5 तास वेटिंग.
ग
असतात ना.
खुश काय? खुश का?
भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण.
निबिड अरण्य आणि कौसो मैल दूर असणारी मनुष्यवस्ती यामुळे येथील प्रदेशात भूतांच्या दंतकथा प्रसिद्ध आहेत. जुनाट वृक्षांचे असणारे अस्तित्व, दूर दूर असलेली मानवी वस्ती, पडकी घरे, पडक्या विहिरी, रात्रीच्या गडद अंधाराला छेदणारी अपुरी लाईट व्यवस्था, मानवी मनात असणारी भूतांची भीती, त्यात आज अमावस्येची रात्र. मग काय, इतकं सुंदर वातावरण असताना ही रील तर केलीच पाहिजे ना.
फिर भी है तन्हा.
च्या ओळखीनं आम्ही इथं निवांत किनारा ना या ठिकाणी आलो आहोत आणि त्याचे सर्वे सर्वा आम्हाला तर खूप छान वाटलं. सोय मस्त केली, जेवण पण छान होतं, एक नंबर जेवण होतं क्वालिटी. आणि राहायचं एकदम कोकणात खरंच आपुलकी वगैरे असते ती तुमच्या ह्याच्यातून दिसली आम्हाला. एक प्रकारे आम्ही घरातच आलो, हॉटेलमध्ये नाहीच थांबलो असं आम्हाला वाटलं.
नाही नाही, तुम्ही पण सहकार्य चांगलं केलं.
हे हे कुठल्या ह्याच्यात येतं परिसर?
खूप पण छान वाटलं. हे आरेवारीतच केलं आहे.
आरेवारीमध्ये. आणि पाहिजे ते म्हणजे बनवून वगैरे देता तुम्ही?
देतो देतो. फिश वगैरे, फिश आणून दिलं तरी बनवून देतो.
तुम्ही फिश आणून दिला तरी ते बनवतात.
हां हां हां. आणि हे गरम पाण्याची पण सोय व्यवस्थित करून दिली <laughs> सगळ्यांना. चूल आहे ना चुलीवरचं.
चुलीवर.
हां, छान वाटलं, मस्त.
Thank you.
Thank you. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.